मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचणाऱ्या आरोपींना शोधून त्यांच्यावर कडक शासन करण्यात यावे या मागणीकरिता आज सकल मराठा समाज नांदेडच्या वतीने नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. धरणे आंदोलनानंतर श्याम पाटील वडजे यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या धरणे आंदोलनात सकल मराठा समाजातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखंड मराठा समाजाची अस्तित्व आणि अस्तित्व असलेले संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे सातत्याने संवैधानिक मार्गाने आंदोलने करत असताना या आंदोलनाला कुठेतरी एका विशिष्ट टप्प्यावर आल्याच्या नंतर जरांगे पाटलांच्या त्यागामुळे आज यश भेटलेलं आहे. परंतु संवैधानिक मार्गाने केलेल्या या आंदोलनाचं जे यश आहे ते कोणाच्या तरी डोळ्यामध्ये खुपतंय आणि कोणाच्या तरी पोटात दुखतंय, म्हणून या शासनामध्ये मंत्रिपद भोगलेले आणि सध्याचे विद्यमान परळीचे आमदार असलेले धनंजय मुंडे यांचं सातत्याने 2 दिवस झालं माध्यमांच्या मार्फत नाव चर्चेमध्ये येत आहे की त्यांनी जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये कट रचल्याचा आरोप संशयित आरोपी म्हणून आज पूर्ण मराठा समाज त्यांच्याकडे पाहत आहे. खरं तर आज मराठा समाज त्यांच्याकडे पाहत असताना या शासनाला आमची मराठा म्हणून एक विनंती आहे की ज्या मनोज जरांगे पाटलांनी आपल्या त्यागातून त्या संविधानाचा आदर करून संविधानिक मार्गाने जो लढा उभा केलेला आहे त्या लढ्याला कुठेतरी आपण जाती धर्माचं वळण देण्याचं काम या शासनातल्या मंत्रिपद भोगलेल्या एका व्यक्तीने करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांच्या हत्येचा कट रचून जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये कुठेतरी तेढ निर्माण करून या महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरवण्याचा हेतू त्यांचा कुठेतरी होता आणि हा हेतू जो आहे ते हे कटकारस्थान आहे ते या ठिकाणी हाणून पाडलेलं आहे, उघडं पडलेलं आहे. परंतु हे उघडं जरी पडलेलं असलं तरीही शासनाला, गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे सकल मराठा समाज नांदेडतर्फे की या कटकारस्थानामागे मुख्य सूत्रधार कोण होता, जरांगे पाटलांच्या जीवावरती नेमकं कोण उठलेलं आहे, दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावं अशी भावना कोणाची आहे आणि जर त्यामागे जर धनंजय मुंडे असतील तर त्यांची सुद्धा सखोल आणि निपक्षपाती चौकशी व्हावी या मागणीसाठी आणि मनोज जरांगे पाटील यांना Z+ सुरक्षा देण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी आज नांदेड सकल मराठा समाजातर्फे आज एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.